भावा, तुझा Gap आहे सहा महिन्याचा, एक वर्षाचा, दोन वर्षाचा, तीन वर्षाचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुझा जर Gap असेल किंवा माझ्या मित्र आणि मैत्रिणीनं तुमचा जर Gap असेल ना, टेन्शन घेऊ नका. Gap जरी असेल तरी तुम्हाला I टीमध्ये येण्याचा चान्स आहे, येण्याची संधी आहे. Okay, don't worry about gap. फक्त काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, त्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जय शिवराय सगळ्यांना. मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुम्हाला हेल्प करतो जावा सोप्या पद्धतीनं कसं शिकायचं किंवा I टीमध्ये जॉब घेण्यासाठी काय काय लागतंय. ओके, पहिली गोष्ट, आपला पहिला क्वेश्चन तो म्हणजे सर माझा Gap आहे. आता बघा Gap का पडतो, सगळ्यांना रिझन माहिती आहे. तुमचा Gap आहे म्हणून तर तुम्ही क्लिक केलं या व्हिडिओवर, राईट. Gap पडण्याचे वेगवेगळे रिझन आहेत. फॅमिली प्रॉब्लेम असतात, राईट. काही मुलींचं लग्न होतं त्याच्यामुळे ते Gap घेतात, राईट. परत काही पोरांचा प्रॉब्लेम असा होतो की जॉब शोधतात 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 पण जॉब लागतच नाही, त्याच्यामुळे Gap पडतो, राईट. स्किल नसतात ना. बघा जॉब लागत नाही याचं रिझन आहे स्किल नसणे. ओके, कारण मार्केटमध्ये जॉब स्टील आहेत, लोकांना जॉब लागत आहेत, पोरं दररोज प्लेस होत आहेत. असं नाही म्हणता येणार की जॉब नाही आहेत, जॉब is there. लक्षात ठेवा, जॉब आहेत, आपण कॅपेबल पाहिजे. ओके, मग त्या त्यामुळे Gap पडतो, सहा महिन्याचा पडतो, वर्षाचा, दोन वर्षाचा किंवा बाकी एक्स वाय झेड रिझन, खूप सारे रिझन असतात. प्रत्येकाचं रिझन वेगळं आहे, राईट. काही जणांचे सेम पण असू शकतात, सर लाईक दोन वर्ष मी ब्रेक घेतला कारण माझं थोडंसं हे काम होतं किंवा हॉस्पिटलमध्ये होतो किंवा काहीतरी Gap पडला. मग आता I टीमध्ये एंट्री संपली का? असं नाही आहे. दोन हजार सतरा दोन हजार सोळाचे सुद्धा आता पंचवीसमध्ये जॉबला लागत आहेत, इव्हन त्यांच्याकडे त्यांचा Gap होता. आता लागले कसे ऐका, गॅपवाल्यांसाठी मी सांगेल काय करायचं. पहिली गोष्ट मित्रांनो, तुमच्या मागचं मागचे जे सहा महिने आहेत ना ते खूप इम्पॉर्टंट आहेत. मागच्या सहा महिन्यात तुम्ही काय केलंय ते तुमचं बघितलं जातं. तुम्ही बाकी ठीक आहे Gap पडला दोन वर्षात तीन वर्षाचा, मागचे सहा महिने खूप इम्पॉर्टंट आहेत. मागच्या सहा महिन्याचा रेकॉर्ड तुम्हाला त्यांना दाखवायचा आहे. मागच्या सहा महिन्यात तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात, मागच्या सहा महिन्यात तुम्ही किती प्रोजेक्ट्स बनवले, तुम्ही किती टेक्नॉलॉजीवर काम केलं किंवा तुम्ही त्याचा यूज केला, शिकलात, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल, मागचे जे सहा महिने आहेत ना तुमचे, तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर इथून पुढे सहा महिने ही मन लावून काम करा. कुठली प्रोग्रामिंग लँग्वेज पकडा, जावा, पायथन कुठलीही पकडा, त्याच्यामध्ये डेडिकेट होऊन काम करा. डेडिकेट होऊन सगळ्या कॉन्सेप्ट अंडरस्टँड करा. ओके, इव्हन Gap असू द्या, डोंट वरी. तुमचे स्किल तुमचा Gap आपण म्हणतो ना त्याला भरून काढतील. Okay, if you if you have skills don't worry about gap. ठीक आहे, don't worry about gap. तुमचा Gap जरी असेल तरी तुमचे स्किल त्या गॅपला मागे पाडतील रे. आणि एक सांगू, रिक्रुटरला पाहिजे तुमचे स्किल्स, त्यांना काही घेणं देणं Gap पडलाय तुमचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर Gap का पडला जर विचारलं व्हॅलिड आन्सर देणं खूप गरजेचं आहे बरं का. आता काही जण देतात, नाही नाही जॉब शोधत होतो आणि त्याच्यामुळे it's negative. No, negative नाही द्यायचं आन्सर कधीच. पॉझिटिव्ह आन्सर द्या. तुम्ही त्यांना सांगा, माझा Gap पडण्याचं रिझन हे आहे की मी या स्किलवरती काम करत होतो, मी स्वतःला अपग्रेड करत होतो, that's why माझा Gap पडला. किंवा तुम्ही सांगू शकत होता मी लाईक प्रोजेक्टवर काम करत होतो, फ्रीलान्सिंग करत होतो, हे सांगा तुम्ही, फ्रीलान्सिंग वर्क करतो त्याच्यामुळे माझा Gap पडला, राईट. तुम्ही नाही तर सांगू शकता की लाईक मी या गॅपच्या पिरियडमध्ये एक कोर्स केला होता, राईट. कोर्सचं नाव पण सांगा, मी पायथनचा कोर्स केला होता, जावाचा कोर्स केला. म्हणजे पॉझिटिव्ह गोष्ट सांगायची रे. गॅपचं रिझन म्हणजे पॉझिटिव्ह गोष्ट. Let suppose आता हे जरी कारणं तुमच्याकडे नसतील, तुम्ही व्हॅलिड कार कारण सांगा. Let suppose तुम्ही सांगा सांगा सर फॅमिली इश्यूमुळे राईट माझा Gap पडला, बट आफ्टर that me realise केलं की yes I can came into the I T, me I टीमध्ये येऊ शकतो आणि मग मी स्वतःला अपग्रेड करायला सुरुवात केली आणि मी आता इंडस्ट्री रेडी आहे. मला काही विचारा, कुठलेही क्वेश्चन करा, I can able to answer them. हेच पाहिजे त्यांना. फॅमिली इश्यू तर सांगा, सर मी आजारी होतो, हॉस्पिटलमध्ये होतो, that's why माझा Gap पडला, it's okay. पण त्याच्यानंतर मी या या गोष्टी केल्या ज्याच्यामुळे मी इंडस्ट्री रेडी आहे, मी प्रोजेक्टवर काम करू शकतो. तुमचं ते मागचं रिझन आहे ना, तुमचं फॅमिली इश्यू किंवा हॉस्पिटलमध्ये होतो किंवा जॉब शोधत होतो, हे रिझन्स झाकले जातात ज्यावेळेस तुमच्याकडे स्किल नावाची गोष्ट येते, नॉलेज नावाची गोष्ट येते. त्यामुळे याचं टेन्शन घेऊ नका. फक्त इंटरव्ह्यूमध्ये कशा प्रकारे रिप्रेझेंट करायचे, कसं आन्सर सांगायचे ते लक्षात घ्या. ओके, काही असू द्या रिझन, एक्स वाय झेड काही रिझन असू द्या, फक्त तुम्हाला सांगायचं आहे त्या गॅपच्या फेजनंतर तुम्ही कशा प्रकारे स्वतःला सिद्ध केलं आहे, कशा प्रकारे स्वतःला अपग्रेड केलं आहे, हे सांगितलं ना, अरे काहीच नाही गॅपचं, Gap Gap वगैरे काहीच मॅटर करत नाही. They want knowledge from you, they want project task from you. अरे ते आलं तुम्हाला, हा भास झाला ना. त्याच्यामुळे या पिरियडमध्ये मी सगळ्यांना सांगेल की Gap जरी असेल तर तुम्ही स्वतःहून नवीन सुरुवात करा. काही जण बघा असे पण असतात, मी ऐकले like M P S C U P S C करत होतो सर, दोन चार पाच वर्ष गेली आणि मी आता I टीमध्ये लाईक मला यायचं आहे, तर येऊ शकतो का, एवढा Gap आहे माझा. त्यांच्यासाठी सांगतो, येऊ शकता मित्रांनो. फक्त ऐका, लक्षात घ्या काय करायचं आहे. इंटरव्ह्यूमध्ये जाताना भाई तुम्ही परफेक्ट झाला पाहिजे, सगळे स्किल्स तुमचे अपग्रेड झाले पाहिजे. ओके, त्यामुळे डेडिकेट होऊन वेळ द्या याच्यासाठी जर I T द्यायचं असेल तर. आणि तुम्ही ज्यावेळेस इंटरव्ह्यूमध्ये जाल त्यावेळेस सांगा की लाईक पहिल्यांदा तर मी M P S C U P S C करत होतो, माझा इंटरेस्ट तिकडे होता, पण माझा इंटरेस्ट बदलला, मला आय टीची ओढ लागली, मी I टीमध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि मी आता स्वतःला एवढं अपडेट केलं आहे की मी आता आय टीमध्ये येऊ शकतो. अरे हे आन्सर सांगितलं भाई लाईक फिदा डायरेक्ट.
डायरेक्ट तो तुम्हाला म्हणेल, okay, now you are able to like do the projects. समजतंय सगळ्यांना? त्यामुळे कितीही Gap असू दे तुमचा, तो Gap मॅटर करत नाही जर तुम्ही स्वतःला अपडेट केला असेल तर. पोरांचा प्रॉब्लेम होतो, पोरं Gap पण सांगतात, पोरांकडे स्किल्स पण नसतात, म्हणजे दोन्ही मिक्स मॅच होतं आणि मग पोरं तसेच राहतात. त्यामुळं gap is nothing in I T. Okay, positive attitude, तुमचं पॉझिटिव्ह ॲन्सर, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात आणि तुमचे स्किल्स हे मॅटर करतं जर IT मध्ये जॉब पाहिजे असेल तर. ओके, Gap वगैरे काही नसतं. काही एम एम एन सी कंपनीमध्ये लाईक बोलतात की लाईक ओके Gap आहेत, so we can not hire you. पण अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत मित्रांनो जिथं Gap नाही बघितला जात, तुमचे स्किल बघितले जातात. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही कुठल्या बॅकग्राऊंडचे असाल काही घेणं देणं नाही आहे. बी ए असाल, बी एस सी असाल, काही असू द्या, you can came into the I T. तुम्ही I टीमध्ये येऊ शकता, फक्त सुरुवात करा. रोडमॅप वगैरे सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक्सप्लेन केलेल्या आहेत. Aadiandjava two point zero ज्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघताय, आपला दुसरा पण चॅनल आहे आदी अँड जावा. इथं जो तुम्ही व्हिडिओ बघताय याच्यामध्ये जावा रोडमॅपचा व्हिडिओ मी काल परवाच टाकला होता, तो रोडमॅप फॉलो करा if you want to become Java full stack developer and came into the I T. बहुत डिमांड आहे. ओके, रोडमॅप बघा, रोडमॅपनुसार सगळ्या गोष्टी फॉलो करा, अभ्यास करा, डेडिकेशन लावा, कन्सिस्टन्सी लावा, हार्ड वर्क करा, then only I T job is waiting for you. Okay, त्यामुळं गॅपचं टेन्शन घेऊ नका. या व्हिडिओमध्ये मी थांबेल इथंच. ओके, आणखीन तुम्हाला जर काही तुमचे क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. सगळ्यांना एक रिक्वेस्ट, व्हिडिओ शेवट करताना या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये प्रत्येकाने जय शिवराय जय शिवरायचा स्पॅम करा, जय शिवराय कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला रोडमॅपचा व्हिडिओ डायरेक्ट पाठवेल. ओके, का कमेंट करा बोलतोय? कारण आपल्या देवाचं नाव घ्यायला काय प्रॉब्लेम आहे, राईट? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय प्रत्येकाने लिहा, जेणेकरून या व्हिडिओचा रीच वाढेल, प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत, स्टुडंटपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्याला काहीतरी याच्यातून मदत होईल. एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.